मतदार यादीतील दुबार मतदान नोंदणीवर हरकती घेण्यास गेलेल्या शरद पवार राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुनील माने यांच्यासह कार्यकर्त्यांवर तहसीलदारांनी सुट्टीच्या दिवशी कामात अडथळा आणण्याचा गुन्हा दाखल केल्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी कराड तहसीलदार कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा गुलाब पुष्प देऊन अनोख्या पद्धतीने निषेध केला.
रहिमतपूरच्या प्रारूप मतदार यादीमध्ये हरकती घेण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी 15 तारखेला नगरपालिकेमध्ये आम्ही काही कार्यकर्ते गेलो. त्यानंतर आम्ही हरकती रितसर दाखल केल्या. त्या ठिकाणी अधिकारी नसल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी काही वेळ थांबलो. परंतु 22 तारखेला दिपावली सुट्टी असताना लक्ष्मीपूजना दिवशी त्या ठिकाणी कराड तहसीलदारांनी सुट्टी दिवशी येऊन त्या ठिकाणी शासकीय कामात व्यत्यय आणला म्हणून आमच्यावर फौजदार दाखल करायला लावली. त्या ठिकाणी आम्ही जे आक्षेप होते, मी ज्या शाळेचा चेअरमन आहे, पद्मभूषण वसंतराव पाटील शिक्षण संस्था, त्या शाळेत 19 मतदान नोंद आहे. त्या ठिकाणी रहिमतपूरमध्ये एक मंदिर आहे की जे मंदिर 10 बाय 10 आहे, त्या मंदिरावर 20 मत आहेत. आमचे बीएलओ जे मतदान नोंदणी करतात त्यांचं 3 प्रभागामध्ये मतदान आहे आणि रहिमतपूरमध्ये वाठारचे काय मतदार आहेत त्यांचं वाठार मतदार यादीमध्ये नाव आहे, ते राहतात वाठारला, त्यांची जमीन वाठारला आहे, सगळं वाठारला आहे. परंतु रहिमतपूरमध्ये विधानसभेला त्यांनी मतदान केलं, आताही मतदान करणार आहेत आणि विधानसभेला वाठारमध्ये मतदान केलं. आम्ही निवेदन त्या ठिकाणी आमच्या फौजदार दाखल का केली मग आम्ही गुलाबाचं फुल देऊन त्यांचा सत्कार केला. त्या ठिकाणी आम्ही त्यांना निवेदन दिले, परंतु त्या ठिकाणी न्यायिक मार्गाने आमचा लढा सुरू असेल, आंदोलन सुरू असेल. कोल्हापूर जे मुंबई हायकोर्टाचे डिव्हिजनल बेंच आले त्या ठिकाणी आशिम सरोदेच्या माध्यमातून आम्ही सगळे रिट दाखल केले आणि निवडणूक होईल. परंतु ज्या अधिकाऱ्याने चुकीच्या पद्धतीने काम केले, सुप्रीम कोर्टात जावं लागलं तर आम्ही थांबणार नाही. त्या अधिकाऱ्यांच्या कारवाई झालीच पाहिजे, ही आमची भूमिका असेल.